चिंट्या, चहा होय. तुझ्या मम्मीला चहा ठेवायला सांग लवकर, मला लय चहाची तलप लागून राहिली.
मम्मी, पप्पा आले, चहा ठेव त्याच्यासाठी लवकर. पप्पा पप्पा, मला नवरदेवाच्या घोड्यावर बसायचं आहे.
आता आपल्या घरी कोणाचं लग्न आहे का चिंट्या? त्या काका आणि मामा लोकांचं झालं लग्न, आता कोण राहिले आहेत का?
पप्पा, मग तुम्हीच करा ना हो लग्न, मग मी घोड्यावर बसीन, लय मजा येईन.
हा लेक चिंट्या, लय मजा येईन आणि तुले बी नवी मम्मी भेटीन.
चिंट्या, मी बी करते दुसरं लग्न, मग तुले बी नवीन पप्पा भेटीन.
मी तर चिंट्याची मजाक करून राहिलो होतो, पण तुले तर मी पसंतच नाही ना, म्हणून तर तुले दुसरं लग्न करायचं हाय. मग कायले माझ्यासोबत लग्न केलं हो संगीत तुया?
मग काय आलते मला पाहिले तुम्ही?
तुझ्या मामाच तर आलं तर पहिले आमच्या घरी, मग कायले पाठवलं तुझ्या मामाला तुझ्या घरचे ना माझ्या घरी? हा.
जायचं फक्त नवरदेवाच्या घोड्यावर बसायचं म्हटलं आणि झालं यायचं चालू. या दोघांना तर भांडणाला निमित्तच पाहिजे. चला बाहेर बसायला पुरते. निरा किटकिट किट किटकिट आहे या दोघांची लेकाची.
तुमचाच तर काका बोलला होता माया मामाले, हाय का म्हणे एखादी पोरगी ध्यानात, माया पुतण्या हाय लग्नाचा.
मग त्याल्या मामानं एखादी दुसरी पोरगी सांगायला लागत होती, हा? त्यासाठी कायले आला मामा माझ्या घरी मग?
नशीब फुटलं होतं ना माया बुडकीचे पाय डोहाकडे, मला काय माहित असं हेडगिऱ्या पदरात पटन पडन मायावाल्या.
तू हे नाही, मायच नशीब फुटलं होतं, मायच झालं आ भैस मार मुजे.
तरी माई माय म्हणे पाय संगीते घाई नको करू, अजून पोरं पाहू, या ढेर पोट्यापेक्षा चांगला पोरगा भेटीन तुले. मीच बैताड होती ना, मीच या गोऱ्या कातडीले भुलली आणि जन्माचं नुकसान करून बसली.
तुही माय मला ढेरपोट्या म्हणते काय? तू अन तू माय काय म्हशीपेक्षा कमी आहे का?
खबरदार माया माईले म्हैस म्हणाल तर तुम्ही आणि तुमच्या घरचे पाय ना पहिले कसे सांड हाय तर.
हापाय संगीते, जास्त भादर भादर करू नको.
काय भादर भादर करून राहिली मी? खरं बोलली का कशी मिरची झुमते?
माहिती मले, भल्ले आले खरे बोलणारे.
हाव, खरंच बोलत असतो आम्ही, सत्यवादी आहे म्हटलं आमचं घरानं.
मोठे आले खर सत्यवादी. हरिश्चंद्राबाद तुमचाच नंबर लागते. काय काय बोलले होते लग्नाच्या आधी? हे दिन ते दिन, असं लग्न करीन मायापुरीचं, तसं लग्न कर लग्न करीन मी.
काऊन काय झालं? काय कसर ठेवली माया बापानं?
आंदन काय काय कबूल केलत आणि काय काय आलं ते तर तुला माहीतच आहे. आणि काय लग्न केलं ते, आणि ते मंगल करायला कसं होतं माणसं मावे ना, आणि संडाचा काय वास हो येत होता त्यात.
तुमचेच पाहुणे खात जाय आणि संडास भरवत जाय, लेकाचे पाणी बी टाकत नव्हते. माया भाऊ सांगे मले काय तू कार्यालयवाला म्हणत होता म्हणे का लेको असे गिधाडे पाहुणे मी कधी पाहिले नाही बाप जन्मात.
मा इकडलेच पाहुणे जेवले हो आणि हाग्याला गेलते काय? आणि त्या इकडल्यानं काय शिवून घेतली होती काय?
मायाकडले पाहुणे चांगले होते, तुमच्याचकडचे पाहुणे आकाशासारखे तुटून पडले होते म्हटलं.
मग किती उशीर लावलं तर तुझ्या बापानं लग्न लावायले? आमच्या इकडले पाहुणे तर जेवण बी गेले नाहीत. सुलग्न लावलं आणि तसेच चालले गेलेले.
तुम्ही लोकच तर उशिरा पोहोचले होते व. आणि ते तुमच्या बहिणी दोस्त यायचा डान्स किती वेळ चालला होता. लहान हिडगु हिडगु नाचत होत्या तुमच्या बहिणी. आणि माझ्या बापाला दोष नका देऊ सांगून ठेवून राहिली.
हे तर अजून चालूच आहे. भान भान भांडून राहिलेले. जाई नाही दुखत काय यायचे?
काय चिंट्या, काय विचार करायला तू? कुठे गेले तुझे पप्पा?
भांडून राहिले माय मम्मी पप्पा.
कोणाशी भांडून राहिले रे चिंट्या?
अजून कोणाचे? माय मम्मीशी भांडत आहेत ते.
चिंट्या, काऊन भांडून राहिले ते मम्मी पप्पा?
पप्पा म्हणते मला की तुझ्यासाठी नवीन मम्मी आणतो आणि माय मम्मी म्हणते की चिंट्या तुझ्यासाठी नवीन पप्पा आणतो.
चिंट्या, तू घरात जा आणि त्याला म्हणा की पहिले माझ्यासाठी एक बहीण आणा खेळाले.